माझ्या आउटफिटची पण सगळी तयारी दिव्याने माझ्यासाठी केली आहे, तिला वेळ मिळाला म्हणून. त्यामुळे मी हे आज घालू शकले कारण दिव्याने आणलं म्हणून.
नमस्कार, मी मधुरा शिधे आणि kalakruti media तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. झी मराठी अवॉर्ड्स दोन हजार पंचवीसच्या रेड कार्पेटवर माझ्याबरोबर आहे तुमच्या सगळ्यांची लाडकी जोडी भावना आणि सिद्धू. हाय,
hello,
Hi hi hi,
कसे आहात?
मस्त,
first class.
मस्त दिसताय दोघं जण,
Thank you,
thank you.
नेहमीपेक्षा वेगळ्या लुकमध्ये बघायला मिळते आज.
thank you. Definitely नेहमीपेक्षा वेगळं.
yes. किती किती दिवस आधी तयारी सुरू केली ह्या अवॉर्डच्या रेड कार्पेटसाठी?
नाही, खूप दिवस आधी नाही, पण एक चार पाच दिवस आधी म्हणू शकतो.
नाही,
तयारी तर सुरू केली होती, पण शूटिंग खूप असल्या कारणाने सगळंच आम्हाला करायला मिळत नव्हतं. सो कुणालनी तर अगदी काल सगळी तयारी करून आज तो करू शकलाय.
ॲक्च्युली तयारी पण अं, मनातली तयारी वेगळी असते आणि ॲक्च्युअली जे होतं ते वेगळं असतं. मनातली तयारी एक दहा बारा दिवसांआधीपासून केलेली, ॲक्च्युअल तयारी आज सकाळपासून <laughs> केली आहे, कारण दहा दिवस अजिबातच वेळ मिळाला नाही. सो आज सकाळी धडपड करून सगळं.
म्हणजे लिटरली मी माझ माझ्या आउटफिटची पण सगळी तयारी दिव्याने माझ्यासाठी केली आहे, तिला वेळ मिळाला म्हणून. त्यामुळे मी हे आज घालू शकले कारण दिव्याने आणलं म्हणून.
ऑनस्क्रीन बहिणी आहेत त्या ऑफ कॅमेरा खरंच बहिणींसारखी काळजी घेतात एकमेकींची.
ऑफकोर्स. आणि तिने खूप कष्ट घेऊन सगळं रेडी करून ठेवलं होतं, त्यामुळे मला आज व्यवस्थित रेडी होता आलं.
तुझं हे पहिलं रेड कार्पेट आहे, तर किती एक्सायटेड होतास इथे येण्यासाठी? आणि तू खूप वर्षाआधी तू दरवर्षी झी मराठी अवॉर्ड्स पाहत आला असशील, सो आता इथे ह्या रेड कार्पेटवर स्वतः उभा आहेस तू, काय वाटतंय तुला आता?
हो, खूपच सरियल फिलिंग आहे. आणि ॲक्च्युली आमच्या आमची बोल सिरियलची कास्ट खूप आणि सगळ्यांना एवढे नॉमिनेशन्स मिळाले, खरंच खूप खूप इन्क्रेडिबल आहे. आणि अ, मलाही खूप नॉमिनेशन्स मिळाले, अक्षयालाही खूप नॉमिनेशन्स मिळाले. सो I think सगळेच जण, not just आमची टीम पण ओव्हरऑल झी मराठीच्या ज्या काही सिरियल्स आहेत, I think वर्षभर सगळेजण खूप मेहनत करतात. सो I think हे असं एक मोमेंट त्यांच्या आयुष्यात आणि I think ते खूप डिझर्विंग आहे, मच निडेड आणि मच डिझर्विंग.
खरे खरे. आणि मला वाटतं ते कौतुक जितकं महत्त्वाचं असतं ना, तितकाच तो पुरस्कार रूपी जेव्हा ते कौतुकाची थाप मिळते ना, ती खूप महत्त्वाची असते. आणि कायम मला वाटतं ते कलाकारांना पुरस्काराच्या रूपातून मिळतच असतं. पण मला सांगा, स्वतःचं खूप असं कौतुक शेवटचं कधी केलं तुम्ही भरभरून, की आपण मनातल्या मनात म्हणू की हां, मला या गोष्टीसाठी खूप अभिमान वाटतोय किंवा मला आज माझं कौतुक वाटतंय, हे हे कधी जाणवलंय गेल्या काही दिवसात?
मी नाही करत फार, मी नाही करत फार.
नाही करत
अं,
अक्षया?
मला नाही आठवत ॲक्च्युली, म्हणजे खरं तर चांगला प्रश्न विचारलायस तू खूप, कारण मला ॲब्सोल्युटली आठवत नाही मी शेवटचं स्वतःचंच कौतुक कधी केलं होतं.
हां हो. ॲक्च्युली काय होतं ना की कौतुक करेपर्यंत पुढचं काहीतरी येतं.
हे विसरून जातो आपण असं काहीतरी.
असंच असतं की आज छान गेलं बरं बोलेपर्यंत पुढचं लगेच काहीतरी असतं.
हा, पण it's a गुड पॉइंट की आपण आपलं आपण आपल्याला अप्रिशिएट केलं पाहिजे थोडंसं स्वतः.
हम्म. हो,
तर मी हे लक्षात ठेवेन, मी पुढच्या तुझ्या याला मी नक्की सांगेन की मी लक्षात ठेवलं होतं.
सेम सेम. नेक्स्ट इयर आम्ही याचं उत्तर डेफिनेटली देऊ.
डेफिनेटली.
मला सांगा, पहिली कौतुकाची थाप किंवा पहिला पुरस्कार आयुष्यात कधी मिळालेला आठवतंय? काय होतं आणि तेव्हा?
हो, मी एक बडबड गीत म्हणाले होते सिनियर के जीमध्ये, त्याच्यासाठी मला ट्रॉफी मिळाली होती. सो ते पहिलं बक्षीस होतं माझं, म्हणजे मला आठवणार.
मला दुसरी हां, मला दुसरी ड्रॉइंगमध्ये मिळालेलं सरप्रायझिंगली. त्यानंतर मी कधी छान चित्रकला केली नाही आयुष्यात. <laughs> दुसरीत काय केलेलं माहित नाही मला, पण तेव्हा मिळाली होती.
जर का तुम्हाला सांगितलं की रेड कार्पेटवरती एक तुमचा कम्फर्टेबल लुक करून द्या, म्हणजे काही झगामगा मला बघा, काहीही यायचं नाही, आरामात जसं तुम्हाला यायचं तसं या, तर काय तुम्ही काय घालून याल?
Nice question.
हम्म.
मला असं वाटतं मी अ, मी एखादा कॉर्ड सेट वगैरे घालून येईन, कम्फी कॉर्ड सेट किंवा जीन्स शर्ट, असं कॅज्युअल काहीतरी.
मी ॲक्च्युली जॅकेट्स जे असतात, डेनिम जॅकेट्स किंवा असे रिप्ड पॅन्ट्स आणि असं, किंवा लेदर जॅकेट्स असतात ब्लॅक, मला ब्लॅक रंग ॲक्च्युली खूप आवडतो. सो तशा ह्याच्यामध्ये काहीतरी आणि घालीन.
म्हणजे तू आज तू आज ब्लॅक घालून आलास आणि मला सांग, तू आधी असं ठरवलेलंस का रे खूप वर्ष आधी जेव्हा तू बघायचा zee अवॉर्ड्स तेव्हा की अच्छा मी जेव्हा एक दिवस जाईन तर मी हे हे घालून जाईन, असं काय होतं?
हो. <laughs> नाही नाही नाही, असं काय ठरवलं ठरवलं नव्हतं.
<laughs> तर अक्षया, कसं वाटतं का तुला सातत्याने zee बरोबर तू काम करतेस आणि दरवर्षी वेगवेगळ्या भूमिकांच्या निमित्ताने तुला यायला मिळतं, म्हणजे आधी अंजली म्हणून आणि आता भावना म्हणून येतेस, प्रत्येक वेळेला त्या रेड कार्पेटवर येताना तुला काय वाटत असतं?
ॲक्च्युली जसे जसे सोहळे पुढे पुढे जात आहेत, वर्ष पुढे पुढे जात आहेत ना, तसं तसं अ, खूप ॲडव्हान्स होत चाललं आहे. म्हणजे वेगवेगळे अवॉर्ड शोज बघायला मिळत आहेत. काही गोष्टी मी मी आज जो अवॉर्ड शो बघते किंवा हे नॉमिनेशनचं सगळं बघते ना, हे मी आ- आधी अनुभवलं नव्हतं, कारण माझ्या वेळेला हे सगळं नव्हतं. तर आता हे खूप नवीन अजून एक्साइटिंग काय काय सुरू झालं आहे. त्यामुळे मला असं वाटतं की अ, अजून अपग्रेड होत चाललो आहे आपण, तर मजा येते नवनवीन अनुभव घ्यायला.
क्या बात आहे. खूप मस्त वाटलं गप्पा मारून आणि रेड कार्पेट आहे, सो आता तुम्हाला पण खूप मज्जा करायची आहे, त्यामुळे मी तुमचा जास्त वेळ घेत नाहीये. मस्त मज्जा करा, खूप खूप शुभेच्छा आणि खूप साऱ्या ट्रॉफीज घेऊन जा जाता जाता. Thank you so much, thank you. Rasika हो, kalakruti media म्हणजे मनोरंजनाची लयलूट. मनोरंजन क्षेत्रातील किस्से व घडामोडींचा आस्वाद घेण्यासाठी kalakruti media या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा.